नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत कालपर्यंत आपण बघितलं होतं की साक्षीला जेलमधून बाहेर काढण्यासाठी महिपतने एक प्लॅन केला आहे. एका लेडी कैदीला पैसे दिले आणि कुठला तरी प्लॅन सांगितलाय, त्या प्लॅनमुळे साक्षी जेलमधून बाहेर पडणार हे तर नक्कीच झालं आहे. दुसरीकडे मात्र प्रियाचे आईवडील सायलीचे आईवडील म्हणून सुभेदारांच्या घरामध्ये आलेत. आता प्रियाला सतत हा धोका असतो की यांच्यामुळे माझं खरं सगळ्यांसमोर येते काय. आज बघूया पुढे काय झालं ते. पण आजचा भाग बघण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून घ्या आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना की व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतं मालिकेबद्दल कमेंट पण करा. चला मग आजचा भाग सुरू करूया आणि या पूर्ण भागचा आनंद जरूर घ्या मित्रांनो. आज खूप मजा आली आहे. होतं काय मित्रांनो, सुरुवातीला मालिकेच्या सुरुवातीलाच अर्जुन सायली झोपायच्या तयारीत असतात. लाईट बंद करून दोघी झोपतात, पण सायली मात्र टकमक टकमक उघडी म्हणजे डोळे उघडून जागी असते. तिला काय करू काय नाही असं झालं असतं. साहजिकच आहे, इतक्या वर्षानंतर तिचे आईवडील तिला भेटले. प्रियाच्या काय असणार, पण ती स्वतःच्या मानल्यामुळे तिला काय करून काय नाही ती सतत त्या आठवणीत रमली असते. अर्जुन सुद्धा हसायला येतं. तो म्हणतो, एरवी तू बेडवर झोपली म्हणजे पडली की लगेच झोपून जाते, आज काय झोपायला तयार नाही. ती म्हणते, अहो मी काय करू, माझा आनंद ना गगनात मावनासा झालाय. मग अर्जुनही हसायला लागतो. दुसरीकडे मात्र आपण बघितलं होतं की कल्पना सायलीच्या आई वडिलांना thank you करून निघून गेली असते. मग दार बंद केल्यानंतर मात्र इथे सायलीचे म्हणजे प्रियाचे आईवडील एकमेकांशी बोलत असतात आणि इथे मात्र ते प्रियाचे आईवडील आहेत हे आपल्याला नक्की कळतं, कारण ते गुणसूत्र म्हणतात ना, अगदी तसं. म्हणजे होतं काय, सुभेदारांची श्रीमंती बघून, सुभेदारांचं वैभव बघून ते एकदम हरकून जातात आणि ठरवतात आता काही झालं ना तर आपण आपल्या पूर्वीच्या आयुष्यात जायचंच नाही, जन्मभर इथेच आपल्या बबलीकडे म्हणजे सायलीकडे राहायचं. म्हणजे बघा मित्रांनो, प्रियाचे गुण जे प्रियामध्ये जे गुण आलेत ना ते अगदी योग्य माणसाकडूनच आलेत. मग होतं काय मित्रांनो, तिकडे अश्विनच्या रूममध्ये अश्विन बिचारा रूममध्ये झोपायला येतो. प्रिया टेन्शनमध्ये बसली असते, कारण ती अजूनही तो धाक असतो की यांच्यामुळे आपलं सत्य उघडकीस येतं की नाही ते. पण अश्विन म्हणतो, हे काय मी ऐकलंय की दादाने सायलीच्या आईवडिलांना घरात आणलंय, हे काय चाललं आपल्या घरामध्ये, काहीच कळायला मार्ग नाही. आणि कशावरून हे सायलीच्या आईवडील असतील म्हणून दादाकडे कोणता पुरावा आहे? मग मात्र प्रियाला वाटतं पुरावा बिरावा गोळा करायला गेला ना, अर्जुनला कळालं पुरावा म्हणजे पुरावा पाहिजे आपल्याला, आणि आपलं खोटं बाहेर आलं तर ते जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय. म्हणजे बघा मित्रांनो, एरवी प्रिया सगळ्यांच्या काड्या करण्यात मग्न असते, पण आता स्वतःला आलं तर ती म्हणते जाऊ दे अश्विन, आपल्याला काय करायचंय, त्यांचे तर काहीही करो, तू झोपून जा, तुला सकाळी जायला उशीर होईल ना, म्हणून चक्क ती अश्विनला झोपायला सांगते. दुसऱ्या दिवशी सकाळी ना सायलीचे आईवडील उठतात आणि प्रत्येक घरातलं म्हणजे पडदे बघायला लागतात, ग्लास बघायला लागतात. ते बिचारांनी कधी बघितलं नसतं, त्यांना हे इतकं आवडतं ना, ते एकदम हरकून जातात. पण त्यांना लागली असते भूक. म्हणजे सायलीची आई म्हणते, अहो मला ना खूप भूक लागली आहे, सायली पण खाली आली आहे. आणि तेवढ्यात आपल्याला दिसतं की प्रिया सायलीच्या नियमाप्रमाणे किचनमध्ये जात असते काम करायला.
पण ना सायलीची आई म्हणजे प्रियाची आई तिला आवाज देते, ए ए, ए पोरी पोरी इकडे, पोरी पोरी इकडे असं म्हणते आणि तिला बोलवते. प्रिया मात्र म्हणते, मी तुमची मुलगी नाही आहे, तुमची मुलगी सायली आहे आणि मला पोरी बिरी म्हणायचं नाही, माझं नाव तन्वी आहे, तन्वी. बोलवायचं असेल तन्वी नावाने बोलवायचं, पण त्यापेक्षा एक काम करणार, मला बोलूच नका, म्हणून ती त्यांना उद्धटपणे बोलत असते. मात्र वरून सायली खाली येते आणि ती बघते की प्रिया आपल्या आईवडिलांशी उद्धटपणे बोलते. ती लगेच येते, प्रियाला अशी ओढते, साईडला घेते आणि प्रियाला एक वॉर्निंग देते की माझ्या आईवडिलांशी एक तर बोलायचंच नाही आणि बोलायचं असेल तर नीट बोलायचं. प्रिया म्हणते, वेळ लागला का मला त्यांना बोलायचं, त्यांनीच मला आवाज दिला होता. मग सायली म्हणते, का बाबा त्यांना तिला आवाज का दिला? एक काम करते, मी तुम्हाला एक सल्ला देते. म्हणजे ती चक्क सायली म्हणजे सायली तिच्या आईवडिलांना सल्ला देते. ती म्हणते, इथून पुढे काय करा, ह्या प्रियाकडे लक्ष देऊ नका, दुर्लक्ष करा, जसं आम्ही करतो ना अगदी तसं. प्रिया चिडते, पण ती बिचारी काय करणार. तिकडे मात्र सायली विचारते, तुम्हाला काय झालं, भूक लागली का? मग तुमच्याकडेच येत होते खाली. मग काय लगेच ती जाते किचनमध्ये आणि सायली म्हणते, तुमच्यासाठी मी आज छान गोडाचा शिरा बनवतोय. लगेच तिचे बाबा म्हणतात, त्यात बाई काजू बदाम जरा जास्त टाक बरं का. ती म्हणते ठीक आहे. ती म्हणायला लागते. मग इकडे अश्विन येतो आणि अश्विन म्हणतो, तन्वी मला भूक लागली, चल नाश्ता काही वाढ. पण ती म्हणते, अरे मी काय करू, ही घुसती ना आतमध्ये किचनमध्ये, आता ही बाहेर आल्याशिवाय मला करता येत नाही काही. मग सायली म्हणते, मग इतक्या वेळेत तर किचन मोकळं होतं, तुला माहीत आहे की अश्विन भाऊजींना सकाळी लवकर जायचं असतं, मग आधी का नाही आलीस? मग मात्र प्रियाना चिडते. ती अश्विन म्हणते, अश्विन तू एक काम कर, तुझ्या हॉस्पिटल कॅन्टीनमध्ये खाऊन घे बरं, आज मी मला माझ्यासाठी काहीतरी बाहेरून मागवते. ती चक्क निघून जाते. बिचारा अश्विन तिच्याकडे नुसतं पाहत असतो. सायली मात्र म्हणते, अश्विन भाऊजी तुम्ही बसा, मी 2 मिनिटं शिरा करते आणि तुम्हाला देते. मात्र अश्विन येतो, तो रागवून तिथून निघून जातो. मग काय मित्रांनो, सायलीचा शिरा झाल्यानंतर मात्र सायली आईवडिलांना बोलवते आणि त्यावेळेस कल्पना अस्मिता पण आले असतात. आणि सायली नेहमीप्रमाणे डायनिंग टेबलवर सगळं ते जेवणाचे ताटावर ठेवते, म्हणजे शिराची प्लेट ठेवते. मात्र हिच्या आईवडील जातात, त्या प्लेट घेतात आणि सोफ्यावर बसतात. त्या कल्पना तर जाऊ दे ग सायली, त्या बिचारांना डायनिंग टेबलची सवय नाही आहे, आपण पण तिकडे जाऊ. मग काय मित्रांनो, दोघे एकदम एकदम आधारासारखं खात असतात. म्हणजे पहिल्यांदा ते बदाम काजू घातलेला शिरा बनवून खाल्ला असेल, असं फास्ट फास्ट खात असतात की एक घास त्याच्या आई वडिला म्हणजे एक घास सायलीच्या वडिलांच्या घशामध्ये अडकतो. बिचारा ठसका लागतो. सायली त्यांना पाणी देते, पाणी पिल्यानंतर बरं वाटल्यानंतर पुन्हा ते खातात, चक्क 2 प्लेट शिरा खातात. मग शिरा बिरा खाऊन झाल्यानंतर सगळं सामसूम झाल्यानंतर तिच्या आईवडील पुन्हा हॉलमध्ये चक्कर मारत असतात. तेवढं होतं काय, प्रियाने जे काय पार्सल मागवलं असतो तो डिलिव्हरी मॅन येतो आणि तो ते पार्सल देऊन टाकतो.
मग मात्र सायलीची आई म्हणते, ह्या पोरीने आपल्याला ओरडलं होतं ना, आपण तिला धडा शिकू, तिचं हे पार्सल आपण दोघंच खाऊ. तिचा बाबा म्हणतो, अगं वेळ लागलं काय, आत्ता आपण 2 प्लेट शिरा खाल्ला आणि पुन्हा हे पण खायचं, आणि पुन्हा ती मुलगी कशी बघितली ना तू, ती ओरडत बसेल पुन्हा. ती म्हणते जाऊ द्या ना हो, आपण दोघं आहोत, दोघे म्हणून एका माणसाला अन्न खायला पण किती वेळ लागेल. ते लगेच काढतात पास्ता पास्ता मस्त आई खायला लागते. इकडे लागते प्रियाला भूक. ती म्हणते हा डिलिव्हरीला अजून का नाही आला? आणि तेवढ्या तिच्या फोनवर मेसेज येतो की तुमचं पार्सल डिलिव्हर झालं. तिलाही कळत नाही. ते हॉलमध्ये विमलला आवाज देते, विमल म्हणते मी काय पार्सल बिर्सल घेतलं नाही, मला काय माहीत नाही. तेवढ्याच सायलीचे वडील ढेकर देतात. मग प्रियाचं लक्ष जातं त्यांच्या दोघांकडे आणि ती बघते तर यांचं पार्सल म्हणजे तिचं पार्सल या दोघांनी खाल्लं. ती लगेच बोलावं लागते की तुम्हाला कळत नाही का, मॅनर्स नाही का, कुणा दुसऱ्यांचं अन्न तुम्ही खाता काय, लाजवर वाटत नाही का? परत सायली येते. सायली म्हणते प्रिया शांत हो, मी तुझं पास्ता पुन्हा ऑर्डर करून देते, तुझ्या रूममध्ये निघून जा. आणि पुन्हा तिच्या आई वडिलांना सांगते की हिच्याकडे लक्ष देऊ नका. असं सुभेदारांच्या घरामध्ये घडलं मित्रांनो. तिकडे मात्र महिपतला म्हणजे आता महिपतच्या घरी काय चाललं आपण ते बघूया. साक्षी जेलमधनं महिपतला फोन करून सांगते की बाबा म्हणजे अण्णा, तुम्हाला वाटतं ना की मी खरंच बाहेर पडेल? तो म्हणतो 113% तू पोरी ज्या जेलच्या बाहेर पडणार म्हणजे पडणार, फक्त आपण जो प्लॅन केला तसं वागायचं, तुम्ही दोघींनी खोटं खोटं भांडण करायचं आणि आपल्या प्लॅनबद्दल कुणाला पण कळता कामा नाही. मग ती म्हणते तुमच्या कदमला सांगा एकदा, तो काही बोलतो. तर तू काळजी नको करू, त्या कदमचे कान कसं उपटायचं ते मी बघतो. आणि मग तेव्हा खरंच पुढच्या क्षणी आपल्याला दिसतं की साक्षी आणि ती बाई रेखा जोरदार भांडणं करायला लागतात आणि त्यांचा आवाज ऐकून कदम तिथे येतो आणि तो बोलवतो जेलर मॅडमला. मग जेलर मॅडम ह्या दोघींना आवरतात आणि त्यांना म्हणतात आता लांब लांब बसायचं, आता जर तुम्ही जवळ आल्या तर माझ्यापेक्षा कोणी वाईट नाही. मग दोघे लांब लांब बसतात आणि दोघी पण एकमेकांकडे पाहून हसतात. म्हणजे मित्रांनो त्यांचा अर्धा प्लॅन तर सक्सेसफुल झाला आहे. बघूया पुढे काय होतं ते. तर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये आता प्रियाचं खरं रूप हळूहळू सगळ्यांसमोर येणार आहे असं मला तरी वाटतंय, कारण की सायलीच्या आईवडिलांनी हिंट पण दिली प्रतापला तशी. दुसरीकडे मात्र आता साक्षीचा प्लॅन सक्सेसफुल होतो की नाही होतो ते आपल्याला बघायचं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल ना, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.